नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2024-25 अहिल्यानगरमध्ये आजपासून सुरू होते मित्रांनो. तर कोणता पैलवान खेळणार, कोण नाही खेळणार याच्याबद्दल जास्तच मेसेज देते मित्रांनो. असं का होते मित्रांनो? एका वर्षामध्ये दोन महाराष्ट्र केसरी स्पर्धा होतात मित्रांनो. त्यामुळे कोणता पैलवान खेळणार की हा पैलवान खेळणार नाही का तो पैलवान खेळणार नाही, असा प्रश्न कुस्तीप्रेमीच्या मनात असतो मित्रांनो. आणि असा होत पण आहे मित्रांनो. त्यामुळे सर्वात जास्त विचारला गेलेला प्रश्न म्हणजे सिकंदर शेख 67 महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये खेळणार का नाही, या प्रश्न जास्त विचारला जाते मित्रांनो. तर त्याचा उत्तर असं आहे मित्रांनो, 30 तारखेला याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. 30 जानेवारीला याचा फायनल उत्तर आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. सिकंदर शेख 67 महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये खेळणार का नाही याचं उत्तर आपल्याला 30 तारखेला मिळणार आहे मित्रांनो. तर सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी आहे आणि डबल महाराष्ट्र केसरी होणार का नाही याच्याकडे सर्व कुस्तीप्रेमींचं लक्ष आहे. आणि याच्याकडे पण लक्ष आहे की सिकंदर शेख 67 महाराष्ट्र केसरी कुस्तीमध्ये खेळणार का नाही याच्याकडे पण लक्ष आहे मित्रांनो. त्याचं उत्तर आपल्याला 30 तारखेला मिळणार आहे. आणि जसंच अपडेट आल्यास आपल्या इन्फो यूट्यूब चॅनलवरती आपल्याला मिळेल मित्रांनो. सिकंदर खेळणार का नाही याचं उत्तर आपल्याला 30 तारखेला मिळेल मित्रांनो. तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धाबद्दल अपडेट आपल्याला इन्फो यूट्यूब चॅनलवरती रेग्युलर मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो चॅनलला कनेक्ट राहा.